विशेष म्हणजे गोंदिया जिल्ह्यातील चारही मतदारसंघात महाविकास आघाडीचे उमेदवार पराभूत झाले. गोंदिया, मोरगाव, अर्जुनी, तिरोडा आणि आमगाव या चार मतदारसंघात महायुतीच्या उमेदवारांची सरशी झाली.
गोंदिया विधानसभा मतदारसंघात भाजपचे विनोद अग्रवाल विजयी झाले आहेत. त्यांना एकूण एक लाख एकेचाळीस हजार आठशे शहाण्णव मतं मिळाली. तर पाठोपाठ काँग्रेसचे गोपाल अग्रवाल यांना ऐंशी हजार चारशे बत्तीस मतं मिळाली आहेत. महायुती भाजपचे उमेदवार विनोद अग्रवाल एकसष्ट हजार चारशे चौसष्ट मतांनी विजयी झाले. तर मोरगाव अर्जुनी विधानसभा मतदारसंघात महायुतीमधील राष्ट्रवादी अजित पवार गटाचे उमेदवार राजकुमार बडोले विजयी झाले. त्यांनी काँग्रेस उमेदवार दिलीप बनसोड यांचा सोळा हजार पाचशे नव्याण्णव मतांनी पराभव केला. राजकुमार बडोले यांना एक्क्याऐंशी हजार आठशे पंचावन्न तर दिलीप बनसोड यांना पासष्ट हजार दोनशे छप्पन्न मतं मिळाली. तर इकडे तिरोडा मतदारसंघात भाजपचे विजय रहांगडाले विजयी झाले. त्यांनी शरद पवार गटाचे रविकांत बोपचे यांचा तब्बल बेचाळीस हजार सहाशे अठ्ठावीस मतांनी पराभव केला. विजय रहांगडाले यांना एक लाख दोन हजार आठशे आठ तर रविकांत बोपचे यांना साठ हजार एकशे ऐंशी मतं मिळाली. इकडे आमगाव मतदारसंघात संजय पुराम यांनी राजकुमार पुराम यांचा बत्तीस हजार चारशे सव्वीस मतांनी पराभव केला. भाजपच्या संजय पुराम यांनी एक लाख दहा हजार नऊशे सदतीस मतं घेतली, तर काँग्रेसच्या राजकुमार पुराम यांना अठ्ठ्याहत्तर हजार पाचशे अकरा मतं मिळाली. गोंदिया जिल्ह्यातील चारही मतदारसंघात महायुतीच्या उमेदवारांनी बाजी मारली.